नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ची ई पीक पाहणी ही एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेली आहे आणि याची शेवटची तारीख ही पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. त्याकरता शेतकरी मित्रांनो, पंधरा सप्टेंबरच्या आत आपल्याला या ठिकाणी आपल्या शेतातील पिकाची ई पीक पाहणी आपल्याला या ठिकाणी करायची आहे. त्याकरता शासनाने या ठिकाणी ई पीक पाहणी करता नवीन ॲप या ठिकाणी अपडेट केलेले आहे. D C S four point zero point zero नावाचे हे ॲप या ठिकाणी आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. या अगोदरच तुमच्या मोबाईलमध्ये ॲप असेल तर ते या ठिकाणी आपल्याला अपडेट करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपल्याला ॲप प्ले स्टोअरमधनं या ठिकाणी डाउनलोड करायचे आहे आणि ई पीक पाहणी या ठिकाणी करायची आहे. ही ई पीक पाहणी कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलला आपण नवीन असाल तर या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये या, सर्च ऑप्शनमध्ये ई पीक पाहणी असे या ठिकाणी टाका. ई पीक पाहणी सर्च झाल्यानंतर याला क्लिक करा आणि ई पीक पाहणी ॲप या ठिकाणी आपल्याला इन्स्टॉल या ठिकाणी करून घ्या. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन यावरती क्लिक करा. ॲप या ठिकाणी ओपन झाल्यानंतर काही परमिशन्स या तुम्हाला मागितल्या जातील, त्या परमिशन्स सर्व या ठिकाणी अलाव करा. अलाव केल्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी बोटाच्या सहाय्याने आपल्याला डाव्या बाजूला स्क्रीन सरकवायची आहे. या ठिकाणी स्क्रीन सरकून घ्या. परत या ठिकाणी एकदा स्क्रीन सरकून घ्या. या ठिकाणी या प्रकारचे पेज ओपन झाल्यानंतर स्क्रीन थोडी वरती सरकून घ्या आणि या ठिकाणी पूर्ण संपूर्ण वर्षाचे ई पीक पाहणीचा टेबल या ठिकाणी दिलेला आहे, रब्बी, खरीप आणि उन्हाळी. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, आपणास खरीप हंगाम एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर पर्यंत ई पीक पाहणी करायची आहे. ही ई पीक पाहणी शेतकरी स्तरावरची आहे आणि त्यानंतर पंधरा सप्टेंबर ते तीस ऑक्टोबर पर्यंतची ई पीक पाहणी सहाय्यक स्तरावरील कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याकडून ई पीक पाहणी करणे झाले नाही त्यांनी सहाय्यकाच्या माध्यमातून पंधरा सप्टेंबर ते तीस ऑक्टोबर पर्यंत ई पीक पाहणी या ठिकाणी करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपणास या ठिकाणी आपण स्वतः काळजीपूर्वक आपल्या शेतातील ई पिकांची ई पीक पाहणी ही करून घ्यायची आहे. जर आपणास ई पीक पाहणी करणं शक्यच नसेल तर त्यावेळेसच आपण या ठिकाणी सहाय्यक स्तरावरील कालावधीमध्ये आपली ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. या ठिकाणी आता तुमचा महसूल विभाग निवडा यावरती क्लिक करा आणि तुमचा महसूल विभाग या ठिकाणी निवडून घ्या. खाली दिलेल्या बाणावरती क्लिक करा. या ठिकाणी आता लॉग इन पद्धत, शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती क्लिक करा. मोबाईल नंबर प्रविष्ट करा, यामध्ये मोबाईल नंबर तुमचा मोबाईल नंबर टाका आणि नोंदणी करा यावरती क्लिक करा. या ठिकाणी आता संपूर्ण नाव, शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आणि खाली मोबाईल नंबर प्रविष्ट करा. सांकेतांक पाठवा यावरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर आलेला सांकेतांक नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि खाली नोंदणी करा यावरती क्लिक करा. या प्रकारचे पेज ओपन होईल. या ठिकाणी मोबाईल नंबर परत या ठिकाणी टाकायचा आहे आणि सांकेतांक पाठवा यावरती क्लिक करायचे आहे.
आलेला संकेतांक चार अंकी या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि लॉग इन करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर नवीन खातेदार नोंदणी करा यावरती क्लिक करा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी गाव निवडा, या खाली काही माहिती आहे त्यामध्ये आपल्याला ती माहिती भरायची आहे. विभाग या ठिकाणी आलेला आहे. जिल्हा यावरील निवडा या रकान्यावरती क्लिक करा आणि तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर तालुका तालुका या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तालुका या ठिकाणी निवडल्यानंतर खाली गाव यावरती क्लिक करा आणि तुमचे गाव या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. या ठिकाणी ही माहिती भरून झाल्यानंतर खाली दिलेल्या हिरव्या कलरच्या बाणावरती क्लिक करा. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी आता खातेदार निवडा या ठिकाणी आपल्याला काही ऑप्शन देण्यात आलेले आहे. पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक आणि गट क्रमांक. तर यामध्ये आपल्याला खाते क्रमांक यावरती क्लिक करायचे आहे आणि तुमचा आठ जो असतो त्यावरती खाते क्रमांक असतो, तो खाते क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि शोधा यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. शोधावरती क्लिक केल्यानंतर खाली खातेदार निवडा यामधील निवडा या रकान्यावरती क्लिक करा आणि तुमचे नाव या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर खाली दिलेल्या हिरव्या कलरच्या बाणावरती क्लिक करा. या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी खातेदाराचे नाव आलेले आहे, तसेच खाते क्रमांक सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. आता खाली हिरव्या कलरच्या बाणावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. सूचना या ठिकाणी आहे, तुमचा खाते क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाला आहे. ठीक आहे, यावरती क्लिक करा. आता या ठिकाणी खातेदाराचे नाव या खाली निवडा या रकान्यावरती क्लिक करा आणि खातेदाराचे नाव या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या आणि खाली दिलेल्या हिरव्या कलरच्या बाणावरती या ठिकाणी क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी या प्रकारचे पेज ओपन होईल. या ठिकाणी पीक माहिती नोंदवा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये खाते क्रमांक निवडा यावरती क्लिक करा आणि तुमचा खाते नंबर या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर खाली भूमापन क्रमांक, गट क्रमांक या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. तो निवडल्यानंतर खाली जमिनीचे एकूण क्षेत्र या ठिकाणी आलेले आहे. पोट खराब क्षेत्र या ठिकाणी आलेले आहे. त्याखाली हंगाम यावरती क्लिक करा आणि हंगाम या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचा आहे. संपूर्ण वर्ष आणि खरीप, आपण खरीप ही पीक पाहणी करत आहोत त्यामुळे खरीप हंगाम या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर पिकाचा वर्ग या खालील रकान्यामध्ये क्लिक करा. निर्भेळ पीक, मिश्र पीक ज्यापैकी तुमचे पीक असेल त्या रकान्यावरती या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर पिकाचा प्रकार या रकान्यावरती क्लिक करा आणि पीक यावरती क्लिक करा.
त्यानंतर पिकाची झाडाची नावे या खाली निवडा यावरती क्लिक करा आणि या ठिकाणी ज्वारी, बाजरी, धान, भुईमूग, मका, मूग, सोयाबीन, उडीद यापैकी जे पीक असेल ते या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहे. त्यानंतर क्षेत्र भरा. या ठिकाणी पूर्ण क्षेत्र जर असेल तर पूर्ण क्षेत्र या समोरील गोल रकान्यामध्ये क्लिक करा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जलसिंचनाचे साधन या खालील रकान्यावरती क्लिक करा आणि जलसिंचनाचे साधन विहीर, तलाव, बंधारा ज्यापैकी असेल तो ऑप्शन या ठिकाणी निवडून घ्या. त्याच्यानंतर सिंचन पद्धती, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन, जे सिंचनाची पद्धत असेल ती सिंचनाची पद्धत या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर लागवडीची दिनांक, ज्या दिवशी तुम्ही शेतात पेरणी केली ती दिनांक या ठिकाणी आपल्याला निवडायची आहे आणि ही दिनांक अशी निवडा की पीक विमा भरत असताना जी दिनांक आपण दिलेली आहे तीच दिनांक यामध्ये सुद्धा टाका, जेणेकरून यामध्ये कन्फ्युजन व्हायला नको. त्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करा. पुढे जा यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपल्याला आता फोटो घ्यायचा आहे. या ठिकाणी आता गुगल लोकेशन जे आहे ते टर्न ऑन करा. या ठिकाणी टर्न ऑन यावरती क्लिक करा. टर्न ऑन केल्यानंतर तुमचे मोबाईलमध्ये लोकेशन या ठिकाणी चालू होईल. टर्न ऑन या ठिकाणी केल्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. ज्या गटाची आपण पीक पाहणी करत आहोत त्याच गटामध्ये, त्या शेतामध्ये आपल्याला या ठिकाणी उभं राहायचं आहे. या ठिकाणी निवडलेल्या सर्वे गट क्रमांकापासूनचे अंतर हे झिरो पॉईंट झिरो मीटर या ठिकाणी असायला पाहिजेत. तसेच या ठिकाणी सर्वात खाली अद्ययावत करा. जर थोडीशी कन्फ्युजन यामध्ये असेल तर अद्ययावत करा यावरती क्लिक करून तुम्ही राईट लोकेशनमध्ये या ठिकाणी येऊ शकता. जी पी एस अचूकता या ठिकाणी आल्यानंतर खाली पुढे जा यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला शेतातील पिकाचे दोन छायाचित्र या ठिकाणी घ्यायचे आहे. त्याकरता छायाचित्र एक यावरती क्लिक करा. येऊ शकतो की गट क्रमांकापासून तुम्ही थोडे दूर आहात तर तुम्हाला या ठिकाणी गट क्रमांकामध्ये बरोबर या ठिकाणी यायचं आहे आणि या ठिकाणी फोटो या ठिकाणी शेतातील पिकाचा फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर परत आपल्याला दुसरा छायाचित्र क्रमांक दोन यावरती क्लिक करून परत दुसरा फोटो या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. दोन छायाचित्र घेतल्यानंतर खाली हिरव्या कलरच्या बाणावरती क्लिक करा. आता तुम्ही आतापर्यंत नोंदवलेली सर्व माहिती या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. तसेच तुम्ही घेतलेले दोन फोटो सुद्धा या ठिकाणी आहे. आता खाली दिलेल्या रकान्यामध्ये क्लिक करा आणि पुढे जा यावरती क्लिक करा. सूचना या ठिकाणी आहे, पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. ठीक आहे, यावरती क्लिक करा. आता या ठिकाणी तू तुम्ही होम पेजवर या ठिकाणी आला आहात. या ठिकाणी पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करा आणि आपण नोंदवलेली माहिती या ठिकाणी चेक करून घ्या. यामध्ये तुम्हाला जर दुरुस्ती करायचीच असेल तर या ठिकाणी तुम्ही अठ्ठेचाळीस तासामध्ये या ठिकाणी दुरुस्ती करू शकता. असा मेसेज या ठिकाणी लाल कलरमध्ये सूचना या ठिकाणी चालू आहे.
अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण नवीन ॲपमध्ये ई पीक पाहणी कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.